कृषी अवजारे निर्मितीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामांकित कंपनी STIHL आणि श्रीराम ऍग्रो ट्रेडर्स यांच्या संयुक्त विद्यमाने महाराजा लाकूड कापण्याची रोमांचक स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेत एकशे वीस स्पर्धकांनी सहभाग दर्शविला. या स्पर्धेत अवघ्या पंचेचाळीस सेकंदात लाकूड कापून प्रथम मानकरी शुभम पवार ठरला. बुधवारी तराळे कासार्डे येथे रुक्मिणी मंगल कार्यालय तराळे हॉल येथे ही भव्य स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेच्या निमित्ताने भव्य व आकर्षक असा सभागृह सजविण्यात आला होता. सभागृहात प्रवेश करताच महाराजा आसनावर येणाऱ्या मंडळींचे पारंपरिक ऐतिहासिक वेशभूषेत फोटो काढून तात्काळ फ्रेम दिली जात होती. त्यामुळे यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पुढे विशेषतः बच्चे कंपनीसाठी सापशिडीसह विविध गेम ठेवण्यात आले होते. STIHL कंपनीची दर्जेदार उत्पादने प्रदर्शन आणि विक्रीसाठी ठेवण्यात आली होती. बुधवारी सकाळपासून ही स्पर्धा सुरू झाली ती सायंकाळी उशिरा संपली. स्पर्धक आणि प्रेक्षक यांच्यासाठी चहा नाश्त्यासह जेवणाची सुविधा ठेवण्यात आली होती. या स्पर्धेत एकशे वीस स्पर्धक सहभागी झाले होते. पहिल्या फेरीमध्ये एकशे वीस स्पर्धकांनी उत्तम सादरीकरण केले. त्यानंतर दुसऱ्या व अंतिम फेरीत पंधरा जणांची निवड करण्यात आली. लाकूड कापताना पाहण्यासाठी प्रेक्षकांनी गर्दी केली होती. ही अनोखी स्पर्धा पाहण्यासाठी दूरवरून प्रेक्षक सहभागी झाले होते. सात आठ तास सलग चाललेल्या या स्पर्धेच्या निमित्ताने लाकूडतोड्यांना व्यासपीठ मिळाले. अंतिम फेरीतून पाच विजेत्यांची निवड करण्यात आली. या स्पर्धेतील पहिले पाच क्रमांक पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांकाचा पंचेचाळीस सेकंदात लाकूड कापण्यात यशस्वी ठरलेला शुभम पवार मानकरी ठरला. प्रथम क्रमांकाचे बक्षीस, ट्रॉफी आणि रुपये त्रेसष्ट हजार किमतीची STIHL कंपनीची कटर मशीन देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शेहेचाळीस सेकंदात लाकूड कापत द्वितीय क्रमांक ओंकार शेलार यांनी पटकावला. ओंकार शेलार यांना आकर्षक ट्रॉफी आणि रुपये छत्तीस हजार किमतीची STIHL कंपनीची कटर मशीन देऊन सन्मानित करण्यात आले.
अमोल सर आणि राघवेंद्र सर आणि अनिल सर आणि इतर सर जे आहेत, त्यांनी आम्हाला बरंच अ, प्रोत्साहन केलं आणि.
तर संजीव माने यांनी एकोणपन्नास सेकंदात लाकूड कापून तृतीय क्रमांक मिळविला. संजीव माने यांना आकर्षक ट्रॉफी आणि रुपये तेवीस हजार किमतीची STIHL कंपनीची कटर मशीन देऊन सन्मान करण्यात आला.
तर स्वप्नील देऊलकर याने त्रेपन्न सेकंदात तर निलेश कुकरुल याने बावन्न सेकंदात लाकूड कापले. या दोघांनी उत्तेजनार्थ पारितोषिक पटकाविले. सहभागी सर्व स्पर्धकांना विशेष भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. बक्षीस वितरण समारंभ स्टील कंपनीच्या प्रमुख अधिकारी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या स्पर्धेत परीक्षक म्हणून अनिल पाटील आणि दिग्विजय यांनी काम पाहिले. या स्पर्धेच्या यशस्वीतेनंतर स्टील कंपनीचे प्रमुख अधिकारी अनिल पाटील यांची प्रतिक्रिया.
या ठिकाणी या महाराजा केअर कॅम्पमध्ये आम्ही एक दिवसासाठी टिंबर कटिंग कॉम्पिटिशन ठेवली होती. जसं मी बोललो की स्टील हे क्वालिटी प्रोडक्ट आहे, तसे जे क्वालिटी कापणारे, क्वालिटी कटिंग करणारे जे कस्टमर आहेत त्यांना कुठेतरी वाव मिळावा यासाठी ही स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेमध्ये खूप लोकांनी उत्साहाने भाग घेतला. सकाळी जवळपास दीडशे लोक आलेले होती, पण आम्ही त्यापैकी एकशे वीस लोक सिलेक्ट केली आणि एकशे वीस लोकांनी सिलेक्ट केल्यानंतर पहिल्या फेरीमध्ये आम्ही पंधरा लोकांना सिलेक्ट केलं आणि पंधरामधून आम्ही तीन फायनलिस्ट निवडले.
उपस्थित मान्यवरांनी काय प्रतिक्रिया दिल्या पाहूया.
करतोय. खूप खूप अभिनंदन स्टील कंपनीचं आणि प्रथम म्हणजे अमोल कल्याणकर सरांचं, ज्यांनी अशी आगळी वेगळी स्पर्धा कोणाच्याही लक्षात येणार नाही अशी स्पर्धा त्यांनी प्रथम घडवली. आणि आमच्यासारख्या जे लाकडाचं काम करतात प्रथम त्या लाकूड तोड्यांना मी म्हणतोय की सर्वांना ही सुवर्ण संधी मिळाली आणि.
ज्ञान त्यांनी आज अ, दाखवून दिलं त्या स्पर्धकांना आणि स्पर्धकांनी पण आज चांगला अ, उत्कृष्ट प्रतिसाद पण दिला त्यांच्या.
स्टील कंपनीचे अधिकारी प्रद्युम्न चतुर्वेदी यांनी काय सांगितले?
आपने बिल्कुल सही बोला, एग्रीकल्चर इक्विपमेंट्स बनाते हैं हम लोग. फ़ायदा ये रहता है कि जब आप एक मशीन से काम करते हैं तो जो काम पाँच या छः लोग मिलके करते हैं वो एक मशीन कर देती है. अ, कहने का मतलब ये है कि अगर आपने लैंड को ठीक कर रहे हैं, जो काम आपको शायद छः से सात दिन रहेगा और आपको दस से पंद्रह लेबर लगानी पड़ेगी, वो एक जना एक मशीन के साथ दो दिन में कर सकता है. तो मशीन काम को ईजी बना देती है, फास्ट बना देती है और जो एक आपका ज़मीन है उसकी जो उपजाऊ है, जो आउटपुट है, आउटपुट इंक्रीज होता है.
या स्पर्धेचे निवेदन प्रसिद्ध निवेदिका पुष्टी दावडा हिने केले. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्टील कंपनीची टीम आणि श्रीराम ॲग्रोचे प्रोप्रायटर अमोल खानोलकर यांची टीम यांनी विशेष परिश्रम घेतले. Number one Nirdhar news, Tarale.